नुकतंच शरद पवारांच्या अमरावती दौऱ्यानंतर अमरावती लोकसभेमध्ये चांगली चर्चा व्हायला लागली. शरद पवारांचा दौरा हा आगामी लोकसभांच्या दृष्टिकोनातून होता आणि याच विषयावर बोलण्यासाठी माझ्यासोबत सध्या शिवसेनेचे नेते जे आहेत कॅप्टन अभिजित अडसूळ ते आहेत. तुम्ही अमरावती लोकसभेवर अजूनही दावा कायम ठेवलेला आहे, काय सांगाल?
नक्कीच माझे वडील गेले 2009पासून या ठिकाणी 2 वेळा शिवसेनेचं प्रतिनिधित्व केलं आहे आणि त्याआधीसुद्धा शिवसेनेचे 3 वेळा 4 वेळा शिवसेनेचेच खासदार राहिले. जवळजवळ 6-7 वेळा शिवसेनेचे खासदार त्या त्या ठिकाणी राहिल्यामुळे या ठिकाणी नक्कीच शिवसेनेचा दावा काय आहे.
सध्या navneet rana आणि रवी राणा हे तुमच्या सहकारी पक्षामध्ये आहेत, भाजपला त्यांचा पाठिंबा आहे, अशा वेळी तुम्ही लोकसभेवर दावा करताय.
त्यांनी जेव्हा निवडणूक लढवली होती तेव्हा त्यांनी राष्ट्रवादीचा पाठिंबा घेतला होता आणि आज कुठल्याही प्रकारे राष्ट्रवादी त्यांच्यासोबत नाही आहे आणि त्यामुळे आणि खऱ्या अर्थानं आज जर सर्वे पाहिले तर नक्कीच आपल्या लक्षात येईल त्या ठिकाणी कुठेही जे सिटिंग खासदार आहेत यांचं नक्कीच आपल्याला दिसतं की त्या ठिकाणी ती सीट गमावल्यामध्ये जमा आहे आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीलासुद्धा येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेला ही जागा सोडावी लागेल.
भारतीय जनता पक्षाने जर त्यांना पाठिंबा दिला आणि भारतीय जनता पक्षाने या जागेची मागणी केली तर?
तर बघा, मागणी करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. आज शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल आणि भारतीय जनता पार्टी असेल, प्रत्येकजण दावे प्रतिदावे हे होत असतात, परंतु निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं माननीय नरेंद्र मोदीजी यांना पंतप्रधान जर पाहायचं असेल तर प्रत्येक सीट ही देशातली महत्त्वाची आहे आणि मला वाटतं नक्कीच लोकसभेवर या सगळ्यांचा विचार होऊन शेवटी ही सीट माननीय अडसूळ साहेबांसाठी शिवसेनेला सोडली जाईल.
देशात सध्या भाजपसाठी पोषक वातावरण झालेलं आहे. नुकत्याच झालेल्या राज्यांच्या निवडणुकांमध्ये 3 निवडणुकांमध्ये भाजपला मोठं यश मिळालेलं आहे. मात्र अशावेळी महाराष्ट्रात तुम्ही नेमकी शिवसेनेकडनं किती जागांची मागणी कराल?
वरिष्ठ पातळीवर हा निर्णय घेतला जाईल. आमचे जवळजवळ 13 खासदार तर यावेळी सिटिंग शिवसेनेचे आहेत आणि त्यामुळे नक्कीच 13पेक्षा जास्त खासदार हे शिवसेना मागणी करणार.
आता सध्या राज्यात जे काही सत्तांतर झालं आहे यानंतर आपल्या शिंदे गटामध्ये काही अस्वस्थता वाटते?
अस्वस्थतेचं कारण नाही, कारण जे सगळं आहे शिवसेनेमध्ये आलबेल आहे, कारण जे अस्वस्थ होते ते ऑलरेडी इकडे आलेले आहेत आणि त्यामुळे उलट अजून जे अस्वस्थ तिकडे आहेत ते अजून इकडे या ठिकाणी आहेत.
संजय राऊत आजही म्हणतात काही आमच्या संपर्कात आहेत, परत येण्याच्या तयारीत आहेत.
संजय राऊत गेले वर्ष दीड वर्ष अशाच पद्धतीने बोलत आले, आमच्या संपर्कामध्ये आहेत, पण जेव्हा जेव्हा त्यांनी सांगितलं आमच्या संपर्कामध्ये आहेत, उलट त्यांचीच लोकं येऊन ह्या ठिकाणी त्यांचेच प्रतिनिधी येऊन इकडे आमच्याकडे पक्षप्रवेश त्यांनी घेतले. त्यामुळे मला वाटतं संजय राऊतांनी बोलताना खूप विचार करून बोलावं. ते बोलतात एक आणि होतं एक.
संजय राऊत असो अथवा आदित्य ठाकरे असो, त्यांनी म्हटलं होतं नवीन वर्षामध्ये शिंदे सरकार पडेल.
गेल्या 1.5 वर्षापासून असे आता हे तिसरं वर्ष आलं की सरकार पडेल, सरकार पडेल, देव पाण्यात बुडून बसले होते. मला वाटतं आता देवही ऐकून ऐकून कंटाळलेत की हे सरकार पडेल. आणि त्यामुळे कुठल्याही आदित्य ठाकरे आणि संजय राऊत यांच्या बोलण्याने या सरकारवर काही परिणाम होणार नाही. देवेंद्रजी फडणवीस असतील, अजितदादा असतील आणि खास करून आमचे महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब असतील, तिघांमधला तालमेल अतिशय चांगल्या पद्धतीने आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारे सरकार पडण्याची अजिबात शक्यता नाही.
मात्र हे जे आमदार तुमच्यासोबत आलेले आहेत सध्या शिंदे गटामध्ये, यांनी यापूर्वी अजितदादांवर आरोप केले होते, अजितदादा निधी खेचून नेतात आणि हीच परिस्थिती या अधिवेशनात सुद्धा झालेली आहे. काय सांगाल?
अजितदादा त्यावेळी फायनान्स मिनिस्टर होते, वित्तमंत्री होते, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री होते, परंतु तेव्हा मुख्यमंत्री हे उद्धव ठाकरे होते. परंतु आज मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आहेत आणि त्यामुळे अतिशय चांगल्या पद्धतीने, त्याच पद्धतीने दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीससुद्धा आहेत आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारे अतिशय मी काय बोललो, तालमेल तिघांमध्ये चांगला आहे, तर तालमेल असेल त्या ठिकाणी अशा पद्धतीने चुकीच्या गोष्टी घडणं हे होणं शक्य नाही आणि त्यामुळे कुठेही आमच्या आमदारांनासुद्धा त्याचा त्रास होत नाही.
तर हे होते शिवसेनेचे राष्ट्रीय सचिव कॅप्टन अभिजित अडसूळ. त्यांनी अमरावती लोकसभेवर त्यांचा दावा अद्यापही कायम ठेवलेला आहे. अवकाश बोरसे, Lokmat डिजिटल, अमरावती.